sindkhed raja तालुक्यातील संपूर्ण गावे व शहरे लोकसंख्येसहित सविस्तर माहिती. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया लगेच. सिंदखेड राजा नगर परिषद 16,434 लोकसंख्या, अडगाव राजा 1765, आगेफल 854, आंबेवाडी 727, अंचली 1834, बलसमुद्रा 1352, बारलिंगा 728, भांडरी 908, भोसा 799, बोरखेडे बुद्रुक 934, बुट्टा 818, चांगेफल 2782, चिंचोली जहागीर 1300, दरेगाव 1963, दत्तापूर 1453, डावरगाव 976, देवखेड 1387, देऊलगाव कोल 2878, ढंडारवाडी 1347, धानोरा 1370, ढोरवी 1124, डुफारबीड 8553, घारखेड 986, गोरेगाव 1461, गुंज 1801, हनुवंतखेड 1084, हनुवंतखेड 512, हिवरा गुडलिंग 1214, हिवरखेड 1792, जगदरी 1265, जलगाव 1418, जंबोरा 2812, जौलका 1326, जयपूर 999, कांद्री 607, केशव शिवनी 1450, खैरव 1403, खैरखेड 655, खामगाव 1156, किनगाव राजा 4789, कोंटी 840, कुंभेफल 1513, लिंगा 800, लिंगा 614, महरखेड 1029, मलकापूर पांगरा 5903, मोहाडी 1466, नागझरी 687, नाईकनगर 409, नजीराबाद 1015, निमगाव वयाल 1164, निमखेड 149, निमखेड कसाबा 635, पलसखेड चक्का 1155, पांगरखेड 436, पांगरी काठे 825, पांगरी उगाले 664, पिंपळगाव कुंडा 898, पिंपळगाव लेंडी 1120, पिंपळगाव सोनारा 1334, पिंपलखुटा 865, पिंपरखेड बुद्रुक 1123, पोपली शिवानी 757, राहिरी बुद्रुक 2787, राहेरी खुर्द 669, राजेगाव 1939, रामनगर 618, रटाली 1239, रुम्हाना 1081, साखरखेर्डा 14,719, सावडाट 2504, सावखेड तेजन 2659, साटेगाव 1501, सावंगी भगत 320, सावरगाव माल 1119, सयाला 1266, शेलगाव राऊत 682, शेलू 693, शेंदुरजन 4866, शेवागा जहागीर 171, शिंदी 2424, शिवनी टाका 1934, सोनोशी 3257, सोयनदेव 1556, सुलजगाव 1140, ताडेगाव 1129, ताडशिवनी 1794, तांदुलवाडी 96, तांदुलवाडी 140, तांदुलवाडी 1073, उगाला 677, उमनगाव 540, उमराळ 2513, वसंतनगर 1234, विजोरा 820, वडाली 1058, वगाला 1974, वाघजई 891, वघोरा 950, वाघरुल 205, वाकड जहागीर 746, वारडाबडी डाडी बुद्रुक 3005, वारडाडील खुर्द 257, वरुळी 991, जोटिंगा 2649. मित्रांनो, सिंदखेड राजा तालुक्यातील एकूण 104 गावे व शहरे लोकसंख्येसहित सविस्तर माहिती मी सांगितलेली आहे. तर व्हिडिओ कसा आवडला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि सिंदखेड राजा तालुक्यातून तुम्ही व्हिडिओ कुठून बघत आहे हे देखील कमेंट सेक्शनमध्ये कळवा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.